स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रात सगळीकडेच आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि अजितदादांच्यावर या महायुतीनं महायुतीच्या सरकारवर विश्वास या ठिकाणी जनतेनं ठेवलेला आहे. आणि त्याच पद्धतीचा हा हुपरी पॅटर्न म्हणजे हुपरीत ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीची क्रांती म्हटले तर काय वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीचं यश म्हणजे राहुल आवाडे पॅटर्न आम्ही त्याला नाव दिलं आहे. हुपरी पॅटर्न म न म्हणता राहुल आवाडे पॅटर्न असं नाव दिलं आहे आणि खरोखरच चांगलं यश आणि सहा हजार पाचशे मताचं लीड घेऊन नगराध्यक्ष निवडून आले, हे जनतेच्या विश्वासाचं प्रतीक आहे.
हातकणंगल्यात तुमचा शिवसेनेचा करिश्मा पाहायला मिळाला जिल्हा प्रमुख म्हणून.
नाही, हातकणंगल्यात आम्ही पहिल्यापासूनच म्हणजे गेल्या पाच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आणि तिथल्या पाण्याचा प्रश्न जो शिंदे साहेबांनी सोडवला त्याचं मतदारांनी म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून मतदारांनी शिवसेनेला तिथे यश दिलेलं आहे.